माझ्यावर अन्याय झाल्यासंदर्भात.
तहसीलदारांच्या अन्यायकारक आदेशा विरोधात पीडित व्यक्तीचे उपोषण. उपोषणस्थळी नायब तहसीलदार यांची भेट. नायब तहसीलदार खरंच तहसीलदारांच्या आदेशाला फिरवतील काय? महसूल विभागात उलटी गंगा वाहत असल्याची जनतेची ओरड. शहरातील व्यापारी दत्तात्रय गटलेवार यांच्या विरोधात त्यांना कर्ज पुरवणाऱ्या पतसंस्थेने न्यायालयात धाव घेत त्यांनी बँकेकडे गहाण केलेल्या प्लॉट क्रमांक 6 वर जप्तीचे आदेश दिले होते. वास्तविक पाहता तहसीलदार यांनी सुद्धा याच क्रमांकाच्या प्लॉटवर जप्ती किंवा बोजा चढवायचा होता, पण तहसीलदार विजय साळवे गटलेवार यांच्या मालकीच्या इतर 12 फ्लॅटवर बोझा चढवून अकराचे तारे तोडले होते. या अन्यायाविरोधात गटलेवार यांना तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. आज उपोषण मंडपाला नायब तहसीलदार यांनी भेट देऊन या प्रकरणाची चौकशी करून अहवाल SDM यांना सादर करण्यात येईल असे आश्वासन दिले खरे, पण तहसीलदार खऱ्याच तहसीलदार यांच्या देशाला फिरवतील काय किंवा तहसीलदारांनी चुकीची कार्यवाही केली असे मान्य करतील काय, हा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. सोबतच तहसीलदार विजय साळवे यांच्या कार्यकाळात उलटी गंगा वाहत असल्याचे देखील नागरिकांचे म्हणणे आहे.